निखिल हा पुण्यातील कॉलेज विद्यार्थी. मित्राच्या वाढदिवसाची पार्टी संपल्यावर तो एकटाच बाईकवरून परत निघाला. थंडी, हलका पाऊस आणि रस्त्यावर प्रचंड धुकं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जंगली झाडं आणि मध्येच एखादी वीज कडकडायची. निखिल हेडफोनवर गाणं ऐकत ऐकत बाईक चालवत होता. गाणं ऐकता ऐकता निखिलच्या बाईकचा हेडलाईट लुकलुकला आणि अचानक रस्त्याच्या मध्ये एक माणूस उभा दिसला. निखिलने ब्रेक लावले. बाईक घसरली, पण तो कसाबसा वाचला. तो म्हणाला, काय रे बाबा, मध्यरात्री इथे का उभा आहेस? तो माणूस फक्त हसला. त्याच्या डोळ्यात प्रकाश नव्हता, काळोख होता. तो माणूस म्हणाला, माझं गाव समोर आहे, थोडं पुढं सोडशील का? निखिलला दया आली. त्याने बाईकवर बसवून घेतलं. बाईक धुक्यातून निघाली. मागे बसलेला तो माणूस पूर्ण शांत. काही मिनिटांनी निखिलने मिररमध्ये पाहिलं तर मागील सीट रिकामी होती. थोडं पुढं गेल्यावर निखिलला एक पेट्रोल पंप दिसला. निखिलने गाडी थांबवली आणि तिथल्या माणसाला विचारलं, इथे आत्ताच कुणीतरी चालत गेला का, काळ्या शर्टात? पेट्रोल पंपवाला थरथरला. त्या रस्त्यावर गेला होतास? अरे, तीन वर्षापूर्वी त्या ठिकाणी एक अपघात झाला होता. माणूस जागीच मेलाय आणि म्हणतात त्याचा आत्मा अजून लिफ्ट मागतो. निखिल भीतीने मागं वळतो. बाईकच्या मागच्या सीटवर ओल्या पावलाचे ठसे आणि एक काळा शर्ट ठेवलेला असतो. त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडते. त्यावर रक्ताने लिहिलं होतं,
धन्यवाद, मला घरी सोडलंस.
त्या क्षणी बाईक स्वतः सुरू झाली आणि हेडलाईट आपोआप चालू बंद व्हायला लागली. त्यानंतर फक्त एक आवाज घुमला.
आता तुझी पाळी.